नमस्कार, मी बाळासाहेब सुतार शेवते. माझी एक तीन एकर शेती आहे. त्याच्यापैकी एक अर्धा अर्धा एकर मी गहू केलेला आहे. तर आज दीड महिना झाला गहू करून. त्यात गेल्या पंधरा दिवसात मी तणनाशकाची फवारणी घेतली आहे. रिझल्ट एकदम ओके. प्रेरणा बीज भांडारमधून घेतला आहे. रिझल्ट एकदम ओके आहे. आता माझ्या मित्राचा गव्हाचा प्लॉट पाहत असताना त्यात किडीचा प्रा प्रादुर्भाव भरपूर दिसला. साहेबांना म्हणलं चला आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा, तर माझ्याही गावात तोच प्रकार मला आढळून आला. प्लॉटवरती आल्यानंतर मी निरीक्षण केलं साहेबांना घेऊन, तर तिथे चिकुटा मावा मला फार दिसला आणि जर हीच कंडिशन राहिली तर माझ्या गावात काही राहणार नाही. माझ्या शेजारच्या गावाच्या प्लॉटमध्ये गेलो आणि तिथंसुद्धा बघितलं आणि त्यांनी साहेब म्हणले की झाचा फॉर्म्युला फवारा. तर तो झाचा मी डायरेक्ट प्रेरणा बीज भांडारमध्ये गेलो. साहेबांना म्हणलं मला झाचा फॉर्म्युला द्या. घेतला आणि मी ॲक्च्युली फवारलेला आहे. आणि आता दोन दिवसानं मी साहेबांना बोलवणार आहे की माझा रिझल्ट येतोय का नाही हे पाहणार आहे. तीन दिवसापूर्वी प्रेरणा बीज भांडारमध्ये गेलो आणि तिथनं मी फॉर्म्युला आणला आणि फवारला. तर फवारल्यानंतर तीन दिवसानंतर प्रेरणा बीज भांडारमधले साहेब आले. साहेब आले आणि त्यांनी प्लॉट बघितला तर आता सध्या कुठलाही मावा, तुडतुडं, कीड वगैरे काही दिसत नाही प्लॉटवर. प्रेरणा बीज भांडारमधून आणलेली फवारणी केल्यानंतर अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे माझ्या गावाला. गहू हातातून गेला असं वाटत होतं, पण फवारल्यानंतर कुठेही काय नाही. आता सध्या एकदम खास प्लॉट आहे माझा. तर शेतकरी बंधूंनो, माझा पहिलाही प्लॉट तुम्ही बघू बघितला आहे आणि आत्ताही सुद्धा बघत आहे. तर प्रेरणा बीज भांड भांडारमधून कुठलंही औषध आणलं तर रिझल्ट एक नंबर येणार आहे आणि येतोय. तुम्ही ॲक्च्युली येऊन पहा माझ्या शेतात. झाचा फॉर्म्युला फवारल्यानंतर रिझल्ट चांगला आलेला आहे आणि मी त्यांचा प्रेरणा बीज भांडारचा आभारी आहे. धन्यवाद.